आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कैलासवासी धोंडीभाऊ शेठ सदाशिव पिंगट यांचं काल गुंजवाडी या ठिकाणी अपघाती निधन झालं. यांनी शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत जो लढा दिला, शेतकऱ्यांसाठी बेला या ठिकाणी गुरांचा बाजार असो त्याच्यासाठी त्यांनी जो लढा दिला, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक वेळेस या ठिकाणी त्यांनी लढा दिलाय. अशा या थोर नेत्यासाठी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं व कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व आडतदारांच्या वतीनं अशा थोर नेत्यास आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. मी सर्वांना विनंती करतो का आपण आपली पादत्राणे काढून या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. ओम शांती शांती शांती. नंतर नाही नाही नंतर प्रोग्राम ज्यावेळी नाही नाही आता अकरा वाजता होतं, आत्ता झाली म्हणून लिलावर लेट चालू. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक तीनशे एक रुपये एच मार्क. जरा अंदर सोडा. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये कर दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये हे मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये तर दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवर याला टाक प्रकाश मार्क एक मार्क शंभर रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये डी मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये कर दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार जीपी मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे साठ रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये पिशवी का. दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये कर दोनशे ऐंशी रुपये व्हीपी मार्क. हे किती? दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये प्रकाश मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये कर दोनशे पंच्याहत्तर रुपये व्हीपी मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये कर दोनशे रुपये डी मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये प्रकाश मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये तर दोनशे सत्तर रुपये प्रकाश मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये प्रकाश मार्क. किती मार्क कर? नव्वद रुपये. दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये तीनवार प्रकाश मार्क. हे किती आहेत तांबूल?
दोन आहे दोन.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये डी मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये. एकशे याला का डी मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रकाश मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर दोनशे ऐंशी रुपये तीनवार. याला टाक व्हीपी मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये डी मार्क. एकशे साठ सत्तर रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये गणेश मार्क. एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये गणेश मार्क. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर रुपये जी मार्क.
दोन चमचे त्या पायाखालचे.
दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये का पिशवी. दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीनवर हे मार्क.
एक आणि एक काय घालतो दोन्ही तुमचे दाखव.
असू हे अरे इथून मिक्स होणार. बस बस बस. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डी मार्क. हे किती आहे?
एकच.
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये डी मार्क. हे किती येतात?
दहा दोनशे.
दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तर दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये व्हीटी मार्क. हे किती आहे? पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये झेड.